मी कसा दिसतो ते सांगा मला पहिले.
Guys say hi.
मित्रांनो, लय मागे बघ, काय नाही. टाडान टाडान टाडान.
सस्ती अनबॉक्सिंग, सस्ती अनबॉक्सिंग बी लाईक.
नमस्कार मित्रांनो, welcome back to our channel Rushi vlogs. तर जसे की तुम्ही थोड्या दिवसांपूर्वी एक पोस्ट बघितली असेल आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर की आपण नव्याने परत सुरुवात करत आहोत. तो फायनली आज दिवस आला आहे की आपण यूट्यूबचा आपला पहिला व्हिडिओ किंवा ब्लॉग पोस्ट करत आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जसे आधी माझ्यावर प्रेम होते तेच प्रेम कायम राहू द्या. व्हिडिओचा थंबनेल बघून तुम्हाला हिंट भेटलीच असेल आपण कुठे चाललोय, काय चाललोय. तर सगळ्यात पहिले आता आपण चाललोय KSP कडे. मग तिथून उद्या सकाळी आम्ही जाणार आहोत. तर व्हिडिओमध्ये कोण कोण असणार आहे, काय असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, हे आहेत आपले लाडके KSP भाऊ. Good morning. स्वतःवर मारा flash. Good morning, good morning, good morning Kanti भाऊ, गुड मॉर्निंग. Good morning. तर फायनली मित्रांनो, आपण पोहोचलोय नाद ब्रह्म इडलीला.
नमस्कार नमस्कार, जय महाराष्ट्र. दोन दोन ब्लॉगर इकडे आहे करू, इकडे आहे करू, कोणाला करू?
दोन्ही
मध्यभागी करा, त्यामध्ये सेंटरला उभा आहे.
तर फायनली आपली झाली आहे प्रवासाची सुरुवात. हे संत ज्ञानेश्वरांच्या समाधीचे ठिकाण म्हणून ओळखले जाणारे आळंदी. इंद्रायणी नदीला धार्मिक महत्त्व आहे, कारण ती संत ज्ञानेश्वरांच्या समाधीजवळून वाहते. प्रवासाला निघालो आणि वाहतुकीत अडकलो असे तर कधी होणार नाही. Guys say hi. Suryabhau,
Good morning,
शुभ सकाळ. Good morning boys.
एवढं काय करत तुम्ही?
Suryabhau, कसं वाटतंय ब्लॉग मध्ये?
Hello, एकदम कडक कडक. मी कसा दिसतो ते सांगा मला पहिले.
कमेंट करून नक्की सांगा सुरेश भाऊ आपले कसे दिसताय.
कडक आणि चांगली कमेंट.
आणि आजपासून जेवढे पण स्ट्रीम वाले पोरं ब्लॉग बघताय, आजपासून सूर्यदादा न बोलता सुरेश दादा बोलायचे. सकाळी हॉटेलला नाश्त्याला थांबल्यावर आमचे झाले गणपती बाप्पांचे दर्शन.
भाऊ कितपर्यंत थकतील आपण ते बघूयात. ऋषी भाऊकडे बघू.
फायनली पोहोचलोय. KSP दादा पण ब्लॉग करताय.
जय महाराष्ट्र पब्लिक.
चला आपला चालू करा. हा दे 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 दे.
तीन तीन ब्लॉगर, तीन तीन ब्लॉगर इन the house.
अरे का
एकदम भाजी भाजी मंडी डायरेक्ट. तीन तीन ब्लॉगर आहे.
चेस पादम गोली.
केसपीओचे फॅन्स.
काय
काय आणि तुम्ही आम्हाला कुठं पाहिलं?
कुठं पाहिलं? Instagram.
इथं भेटले.
व्हिडिओला लाईक करा.
नाव काय तुझं?
प्रत्येकाला लाईक आता
नाव डोंगरे. अथर्व डोंगरे भेटले आणि अजून दुसरे?
उज्ज्वल दरेकर. आम्हाला इन्स्टा फॉलो करा सांग.
हा, Insta follow भेटेल.
Fan moment, fan moment दे, मी काढतो ते. अशा प्रकारे किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचून आम्ही किल्ल्यावर चढाई सुरू केली. किल्ल्याच्या पायथ्याशी खाण्याचे स्टॉल्स सर्वत्र आहेत. तर मित्रांनो, फायनली आपण शिवाई देवी माता मंदिराजवळ पोहोचलो. शिवाई देवी ही छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदैवत मानली जाते आणि मंदिराच्या दर्शनासाठी भक्तांची मोठ्या संख्येने वर्दळ असते. ह्या ठिकाणी नवरात्र उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला जातो आणि तसेच मंदिराचा परिसर नैसर्गिक सौंदर्याने नटलेला आहे. शिवनेरी किल्ल्याचे बांधकाम शहाजीराजे भोसले यांच्या काळात करण्यात आले होते. किल्ल्याचा परिसर दाट जंगलांनी वाढलेला आहे आणि इथे अनेक जलकुंडे व गुप्त मार्ग आहेत. शिवनेरी किल्ला हा सातवाहन, यादव आणि मराठा ह्या तिन्ही कालखंडात महत्त्वाचं ठिकाण होता. आजही इथे शिवाजी महाराजांच्या जन्मठिकाणाची भेट घेण्यासाठी अनेक पर्यटक येतात. ह्या किल्ल्याचे खरे महत्त्व छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मामुळे आहे. शिवाजी महाराजांचे जन्मस्थान पाहण्यासाठी दरवर्षी अनेक पर्यटक आणि इतिहासप्रेमी येथे भेट देतात. येथे प्रत्येक वर्षी शिवजयंतीनिमित्त विशेष कार्यक्रम आणि पूजा अर्चा आयोजित केल्या जातात, ज्यामुळे येथील ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व उलगडते. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले आणि आईचे नाव जिजामाता होते. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला आणि त्यांचे प्रारंभिक वर्ष ह्या किल्ल्यातच घालवली. जिजामाताच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाने त्यांचे प्रारंभिक शिक्षण आणि संस्कार झाले.
बदामी तलाव हे शिवनेरी किल्ल्याच्या परिसरात स्थित एक ऐतिहासिक जलाशय आहे. तलावाची स्थापना किल्ल्याच्या संरक्षणात्मक गरजांसाठी करण्यात आलेली आहे. तलावाच्या चारी बाजूने मजबूत पाण्याच्या पायऱ्या आणि भिंती आहेत. ह्या पायऱ्या तलावात पाण्याचे स्तर वाढवण्यासाठी वापरल्या जातात. कडेलोट पॉइंट हा शिवनेरी किल्ल्यावरील एक अत्यंत महत्त्वाचे आणि लोकप्रिय स्थळ आहे. कडेलोट पॉइंट हा किल्ल्याच्या उत्तरेकडील भागात स्थित आहे. कडेलोट पॉइंटवरून किल्ल्याच्या आसपासचे निसर्गरम्य दृश्यांचे अप्रतिम देखावा पाहता येतो. येथे उभे राहून पर्यटकांना किल्ल्याच्या परिसरातील वनस्पती, डोंगर, रांगा आणि नैसर्गिक सौंदर्याची झलक मिळते. तर मित्रांनो, आता आपण खाली जायला निघालो.
तर मित्रांनो, फायनली आपण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थानाचं दर्शन वगैरे घेऊन आलोय आपण. तुम्ही बघितलं तर बॉटलमध्ये पाणी वगैरे, माती वगैरे घेतली आम्ही आणि आता आम्ही ते शिवाई देवी टेम्पल पर्यंत आलोय. बघू शकता बोर्ड. आता इथून 4 दरवाजे बाकी आहे. 4 दरवाजे खाली जाऊ आम्ही आणि मग तिथून परत way to Pune.
Okay, like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मार्केट जा.
तर मित्रांनो, फायनली पूर्ण ट्रेक आपला कंप्लीट झाला आहे. सूर्यभाऊंना आणि योगेश दादाला सोडवायला आम्ही त्यांच्या रूमच्या इथे आलोय आणि मग मी तिथून KSP दादाकडे जाणार आहे. तिथून आम्ही घरी जाणार कर्वेनगरला. तर how was your experience?
एकंदरीत खूप चांगला होता, वातावरण वगैरे चांगलं होतं, त्याच्यामुळे आजचा ट्रेक मस्त झाला.
मस्त झाला. सूर्यभाऊ, हो चला, कसा वाटला अनुभव आजचा तुम्हाला?
दोन शब्द. चला, अशा प्रकारे आपण फायनली पोहोचलो घरी.
अनुभव आजचा?
एकदम मस्त, काय नाही. आपली ऑन सुरुवात आहे. अजून पुढे आपण प्रत्येक वीकली डेलीचं तुम्हाला दुसरा दुसरा नवीन गड बघायला भेटेल. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा,
बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
बेल आयकॉन दाबा.
तर मित्रांनो, फायनली आलोय आपण आपल्या रूमवर. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि नसेल आवडला व्हिडिओ तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा की काय चुकी झाल्या माझ्याकडून. मी त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये सुधारण्याचा प्रयत्न करेल. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया एक नवीन किल्ल्यावर. तोपर्यंत जय महाराष्ट्र.